नमस्कार, मी डॉक्टर प्रसन्न फुटाणे, अ, मानसोपचार तज्ज्ञ आणि व्यसनमुक्ती केंद्र सल्ला सल्लागार, अ, टेलिमानस विभागामध्ये काम करतो. आज अ, माझी उदगीर शहरामध्ये आनंद व्यसनमुक्ती केंद्राला भेट झाली. सामाजिक दायित्व म्हणून मी या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये कसं काम चालू आहे हे बघण्यासाठी आलो. ते इतर काम करणारे सर्व कर्मचारी, डॉक्टर वर्ग आणि सर्व ही जी पूर्ण टीम काम करते व्यसनमुक्तीसाठी, अतिशय उल्लेखनीय काम काम आहे. कारण की आपण बघतो समाजामध्ये लोक समोर येत नाहीत, मानसिक आरोग्याला महत्त्व देत नाही आणि घरचे लोक की अ, व्यसन करत आहे म्हणून त्याला घराच्या बाहेर काढणं किंवा हे जे आपल्या सपोर्ट देत नाहीत, तर ह्या आजाराला सपोर्ट सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर औषधोपचार, समुपदेशन आणि इच्छाशक्ती या तिन्हीची जोड जोड जेव्हा लागते तेव्हा कोणताही माणूस या व्यसनमधून बाहेर येऊ शकतो. आणि बाहेर येत असताना कुटुंबाची जबाबदारी असते की त्याला समावेश पुन्हा एकदा सोसायटीमध्ये समावेश करून घेणे आणि त्याला कोणत्याही प्रकारचा स्टिग्मा न लावता त्याला पुन्हा जीवन जगण्याची एक संधी देणे हे सुद्धा एक दायित्व बनतं. तर मी आज सांगतो की आ- आ- आनंद व्यसनमुक्ती केंद्र त्यामध्ये एक उल्लेखनीय काम करत आहे आणि सर्वांनी या स्थितीचा आणि या अ, संधीचा फायदा घेऊन व्यसनमुक्तीमधून एक चांगलं जीवन जगण्याकडे आपण कसं जाऊ शकतो ह्याचा फायदा घ्यावा. Thank you.